वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
झालेल्या कामाचा मोबदला घेण्यासाठी मजुरांना ठेकेदाराकडून होते मारण्याची धमकी. त्र्यंबकेश्वर तालुक्यातील हरसूल या गावच्या वायघोळ पाड्यातील धरणाजवळ पेयजल योजनेचे काम जयेश भंडारी यांनी घेतलेले होते. सदरचे काम त्यांनी ठेकेदार रवी नाना बागुल, राहणार खांबोळी घोटी यांना तोडून दिले होते. या कामासाठी हरसूलमधील हातमजुरी करणारे कामगार की जे दिवसभर काम केल्यानंतर आपली सायंकाळची सांज भागवतात, असे मजूर त्या कामासाठी बागुल यांच्याकडे 600 रुपये मजुरीने काम करीत होते. सदरचे काम हे मे 2025 या महिन्यात चालू होते. तेथील मजूर कामगार सुभाष धनगर यांनी आपल्या ओळखीचे त्याचे मित्र परिवार यांना सोबत घेऊन ते काम करीत होते. परंतु बागुल यांच्याकडे झालेल्या कामाचे पैसे मागितले असता त्याने मे महिन्यापासून ते आजपर्यंत पैसे देण्यास टाळाटाळ करीत आहे आणि जीवे मारण्याची धमकी सुद्धा देत आहे. तसेच कोणत्याही पोलीस स्टेशनला माझ्या नावाची तक्रार जरी केली तर पोलीस माझे काहीही वाकडे करू शकत नाही, अशी सुद्धा धमकी वारंवार देत आहे. तेव्हा आम्ही गरिबांनी न्याय कोणाकडे मागायचा अशी वेळ आलेली आहे. सदरची घटनेची तक्रार घोटी पोलीस स्टेशनला सुद्धा केली होती आणि हरसूल पोलीस स्टेशनला सुद्धा कळविले होते, परंतु त्यावर आजपर्यंत कुठलाही मार्ग निघालेला नाही. तरी मीडियाच्या माध्यमातून यावर बातमीच्या माध्यमातून तोडगा निघावा हीच आमची गरीब कामगारांची विनंती आहे. आमच्याजवळ कुठलाही पर्याय उरलेला नाही. ठेकेदाराने दिलेल्या धमक्यांचे मेसेज तसेच केलेले खोटे आरोप हे सुद्धा पुराव्यानिशी मीडियाकडे पाठविण्यात आले आहेत. तरी याची गांभीर्याने दखल घेऊन सदर ठेकेदारावर नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला या मोहिमेअंतर्गत मोठ्यात मोठी कार्यवाही करण्यात यावी आणि आमचे पैसे लवकरात लवकर काढून द्यावेत ही विनंती. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडियासाठी कॅमेरामॅन रमेश गिरीसह प्रतिनिधी रामचंद्र ताठे, नाशिक.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.